Hello friends, मी सुवर्णा, Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये छत्तीस इंच साईजच्या ब्लाऊज कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी मेजरमेंट हे पूर्ण स्क्रीनवर दाखवलेलं आहे.
हे बॉडी मेजरमेंट आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं लुजिंग द्यावी लागणार आहे. तर त्याच्यासाठी शोल्डर घेतलेलं आहे मी पावणे सहा इंच, सहा इंचाला दोन पॉईंट कमी आणि दोन ठिकाणी अशा पद्धतीने खुणा करून घेतल्यानंतर मुंडा मोजून घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच. छत्तीस इंच साईजचा Katori Blouse आहे, तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच आणि पुढे अर्धा इंच लुझिंग आणि त्याच्यानंतर पुढे दीड इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मी खुणा करून घेतल्या. कमर टक्सचा पॉईंट देऊन बरोबर तितकंच अंतर येत असतं म्हणून मी ते सरळ रेषेत करून घेतलेलं आहे. आपण बॅकची आणि फ्रंट साईडची कटिंग ही बरोबरच करून घेत आहोत. इथं आपल्याला अर्धा इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे आणि डाऊन केलेल्या पॉईंटपासून आपल्याला मुंड्याचे एक इंचावर आणि दीड इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. एक इंचावर खूण केलेली आहे तो फ्रंट साईडचा शेप येणार आहे आणि बॅक साईडला दीड इंचावर जी खूण केलेली आहे तो आपला मागच्या बाजूचा शेप येणार आहे. पुढच्या बाजूचा पाव इंच हा आत जात असतो आणि पाव इंच बाहेरच्या बाजूचा बा मागच्या बाजूचा हा पाव इंच बाहेर येत असतो. अशा पद्धतीने मुंड्याचे दोघंही शेप आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर साईड फिटिंगच्या जागेवर आपल्याला अर्धा इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे आणि मुंड्यामध्ये अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. मागचा आणि पुढचा गळा दोघंही लहान असल्यामुळे मी पावणे दोन इंचावर गळा ओपन करून घेत आहे आणि गळ्याची उंची घेत आहे मी सात इंच. त्याच्यानंतर वरती सव्वा दोन इंच आणि खाली अडीच इंचावर खून करून मी बॉक्स बनवून घेत आहे आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गोल गळा मी इथं तयार करून घेत आहे. आपण फ्रंट साईडची आणि बॅक साईडची दोघंही बाजूच्या कटिंग बरोबरच करून घेत आहोत. त्याच्यासाठी फ्रंट साईडच्या खालच्या बाजूला क्रॉस पट्टी आपण घेत असतो, तर अशा पद्धतीने अडीच इंचावर मी दोन खुणा करून आणि क्रॉस पट्टीची सरळ रेषी ओढून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी सव्वा दोन इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि पाऊण इंच वरती उचलून बेल्टला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोठी साईज असल्यामुळे कटोरी घ्यायची आहे सहा इंचाची. तुम्ही सव्वा सहा किंवा पावणे सहा घेतली तरीही चालेल, जर ब्लाऊजचं माप घेतलेलं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊन घ्यायची आहे. तर मी सहा इंचाची कटोरी घेऊन अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घेतलेली आहे. बॅक साईडच्या पॉईंटपासून आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि गळ्यापासून खाली आपल्याला पाच इंचावर एक खूण करून ते तिघही पॉईंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने कटोरीला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे.
इथं थोडा गोल आकार देऊन आपल्याला कटोरीला बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे. इथं आपला अपेक्स पॉईंट आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर तो बरोबर साडेदहा इंचावर किंवा अकरा इंचावर येत आहे. तर अशा पद्धतीने मी तो चेक करून घेतला. नंतर आपल्याला कटोरीचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. सहा इंचाची कटोरी आहे तर तीन इंचावर मी एक पॉईंट देऊन घेत आहे आणि एक इंच इतका वरती अशा पद्धतीने खून करून घेत आहे. नंतर आपली बॅक साईडचे आणि फ्रंट साईडचे दोघंही भाग आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी वेगवेगळे करून घेत आहे. त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपला इथं साईड बेल्ट आणि मागच्या बाजूची साईड हे तयार झालेले आहेत, परंतु आपल्याला क्रॉस पट्टी आणि कटोरी हे दोघंही वाढवून घ्यायचे आहेत. आधी आपल्याला इथं जर बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा गळा जर डीप असेल तर आपल्याला इथं शोल्डर हे अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. आता दोघंही भागे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला कटोरी आणि क्रॉस पट्टी हे वेगवेगळे करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर बॅक साईडचा गळा मोजून घ्यायचा आहे आठ इंचाचा आणि त्याला आपल्याला गोल गळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार गळ्याला आकार देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी आणि क्रॉस पट्टी हे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. इथं आपला बेल्ट हा रेडी झालेला आहे, परंतु क्रॉस पट्टी आणि कटोरी ही आपल्याला वाढवून घ्यायची आहे. जर तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही क्रॉस पट्टी ही पाऊण इंच घ्यायची आहे आणि जर तुम्हाला मार्जिन हे कमी लागत असेल तर पाव इंच घ्यायचं आहे. मागच्या साईडचा मुंड्याचा जिथं आपण शेप दिलेला आहे तो काळजीपूर्वक आठवणीने आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर आपला साईड बेल्ट हा तयार झालेला आहे, बॅक साईड ही तयार झालेली आहे. तर मी इथं आधी क्रॉसपट्टी तयार करून घेत आहे. मला शिलाई मार्जिन जास्त लागणार आहे, त्याच्यासाठी मी पाऊण इंच इतकं घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच इतकं खाली खालच्या बाजूला क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे आणि त्याची कटिंग करून घ्यायची आहे. बाकी कुठेही तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायची गरजच नाही. अशा पद्धतीने कटोरीला मी दुमडून घेतलं आणि तिथं आपण मध्ये सेंटर एक इंच जिथं वाढवून घेतलेलं आहे तिथं मी अशा पद्धतीने कट मारून घेतला आणि पूर्ण कटोरी आपल्याला इथं कॉपी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण कटोरी मी ही कॉपी करून घेतली. मोठी साईज असल्यामुळे आपल्याला ते दीड दीड इतके अंतरावर कटोरी वाढवून घ्यायची आहे. तुम्ही सव्वा इंच इतकं अंतर घेतलं तरीही चालेल. मी दोघंही बाजूंना दीड इंचावर अशा पद्धतीने दोन खुणा करून घेत आहे.
त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तुम्हाला जर पाव इंच लागत असेल तर पाव इंच आणि अर्धा इंच लागत असेल तर अर्धा इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. दिलेल्या पॉईंटपासून खाली आपल्याला अडीच इंचावर तो एक इंच आणि खाली दीड इंच अशा पद्धतीने तीन पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. खाली मी दीड इंच इतकं वाढवून घेत आहे. जिथं पॉईंट दिलेला आहे तिथून अडीच इंच आणि जिथं आपण हे अंतर आपण मोजून घ्यायचं आहे, हे अंतर आहे पाच इंचाला एक पॉईंट कमी, तर तेच अंतर आपल्याला इकडच्या बाजूला मोजून घ्यायचं आहे आणि खून करून घ्यायची आहे, म्हणजे अंतर हे कमी जास्त होत नाही. आणि जिथं आपण जेवढे पॉईंट दिलेले आहेत हे सर्व आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पॉईंट मिळवून झाल्यानंतर आपली ही गोल कटोरी रेडी होणार आहे. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे आणि खाली दीड इंचाकडे थोडा तिरका भाग आपल्याला करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कटोरी ही आपल्याला वाढवून घ्यायची आहे. ही माझी कटोरी वाढवायची अगदी सोपी अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला टक्स कसा द्यायचा आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्या आधी कटोरी आपल्याला आधी कटिंग करून घ्यायची आहे. ही गोल अशी छान कटोरी रेडी झालेली आहे. नंतर आपल्याला गोल बाजू ही आयहुकच्या बाजूला अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि पाव इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर गोल बाजूलाही वरच्या बाजूला पाव इंच इतकं अंतर सोडायचं म्हणजे अर्धा इंच आणि त्याच्यानंतर आपलं कटोरीचं माप हे मोजून घ्यायचं आहे. सहा इंचाची कटोरी आहे तर तीन इंचावर बरोबर खून करून घ्यायची आहे. पुढे दीड इंच इतकं वाढवलेलं अंतर बरोबर उरत आहे. मोठी साईज असल्यामुळे पावणे तीन इंचाचा उभा टक्स घ्यायचा आहे. लहान साईज असली तर आपण अडीच इंचाचा घेत असतो. आणि अशा पद्धतीने कटोरीला छान असा गोल शेप आलेला आहे आणि छान असा पपही आलेला आहे. अशा पद्धतीने आपला कटोरी छत्तीस इंच साईज कटोरी ब्लाउजची कटिंग ही तयार झालेली आहे. फ्रंट साईड बॅक साईड कुठेही शिलाई मार्जिन काहीही ॲड करायची गरज नाही. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.
जेव्हा आपण कटोरी वाढवतो तेव्हा एक इंच इतकी कटोरी पुढे वाढत असते, तर शिलाई करत असताना ती आपल्याला इथंच ॲडजस्ट करायची आहे. जर थोडीफार पाव इंच उरत असेल तर त्याची आपण कटिंग करू शकतो.
बाकी आपल्याला सर्व इथंच ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे कटोरी ही छान बसत असते. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाहीची उंची आहे सात इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला आठ इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. जरी आपण सात इंचाची बाही बाहीची कटिंग करत असणार तरीही आपल्याला आपण आठ इंचाची करत आहोत तर आठ इंच इतकंच पकडायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. कॅप हाईट आपल्याला घ्यायची आहे तीन इंच किंवा सव्वा तीन इंच घेतलं तरीही चालेल. नंतर ते आपल्याला कॅप हाईट मी घेतली तीन इंचाची आणि अशा पद्धतीने जर तुम्ही आर्महोलचा घेर मोजलेला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर मुं मागच्या साईडच्या मुंड्याचा अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि ते अंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे. ते आलेलं आहे पावणे दहा इंच. तुम्हाला जर बाही कमी जास्त होत असेल तर पाव इंच तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. पुढे दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन बरोबर खून करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने तिरकस स्टेप ठेवून आपल्याला खून करून घ्यायची आहे. त्याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि दोघंही एक इंच आणि दीड इंचावर दोन खुणा देऊन इथंही आपल्याला परत मध्ये सेंटर काढून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूचा मध्ये सेंटर आहे तो आपल्याला पुढच्या बाजूचा शेप तिथून द्यायचा आहे आणि ह्या शेपमधून आपल्याला मागच्या बाजूचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बाहीचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. मध्ये पाऊण इंच इतकं अंतर यायला पाहिजे. अशा पद्धतीने मी बाहीची कटिंग करून घेत आहे. आपला दंडघेर जितका असेल तो खाली आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथं आपल्याला बाही चेक करून घ्यायची आहे तर ते अंतर बरोबर येत आहे. मी दोघंही बाजूंचा चेक करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर आपण जितका मोजून घेतलेला असेल ती खूण करून घ्यायची आणि त्याच्या पुढे आपल्याला आपण जर दोन इंच किंवा दीड इंच जितकं शिलाई मार्जिन ॲड केलेलं असेल सुरुवातीपासून तितकी खूण करून घ्यायची आणि बाहीची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी चाळीस इंच साईज कटोरी ब्लाउजची कटिंग तयार करून घेतलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. छान असा कटोरीला छान असा पफ आलेला आहे आणि अशा पद्धतीने मी कटोरी ब्लाउजची कटिंग ही तयार करून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा.